नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कुपवाड वाघमोडे नगरमधील महानगरपालिका शाळा नंबर 26 साठी स्कूल बसची आयुक्तांकडे आशुतोष धोत्रे, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुपवाड शहर यांची मागणी. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका शाळा नंबर 26, कुपवाड, वार्ड क्रमांक 2, वाघमोडे नगर इथं अंगणवाडी ते इयत्ता आठवीपर्यंतचे वर्ग सुरू आहेत. या शाळेमध्ये गोरगरिबांची मुलं शिक्षण घेणारे विद्यार्थी हे कुपवाड व कुपवाड येथील आसपासच्या परिसरातील आहेत. या शाळेमध्ये शिक्षण घेणारे विद्यार्थी हे स्कूल बस नसल्यामुळे चालत येत असतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेमध्ये येण्या जाण्यासाठी गैरसोय होत आहे. या शाळेमध्ये महानगरपालिकेची स्कूल बसची सोय केल्यास शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या वाढेल व विद्यार्थ्यांची गैरसोय दूर होऊन सदर शाळेमध्ये शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थी आकर्षित होतील. तसेच सदर शाळेच्या शिक्षणाचा दर्जा उंचावेल. तरी सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका शाळा नंबर 26, वार्ड क्रमांक 2, वाघमोडे नगर, कुपवाड येथे महानगरपालिकेमार्फत स्कूल बसची सेवा उपलब्ध करून देण्यात यावी. या मागणीचं निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुपवाड शहर अध्यक्ष आशुतोष धोत्रे यांच्या वतीनं देण्यात आले. यावेळी उपस्थित सामाजिक कार्यकर्ते दिनकर चव्हाण, राष्ट्रवादी युवक ओबीसी शहर जिल्हा उपाध्यक्ष दाऊद मुजावर, शाळा नंबर 26 पालक व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सतीश फोंडे, प्रकाश वनखंडे, दिनकर लोकरे, दत्ता टकले इत्यादी उपस्थित होते.